वैजापूरमध्ये गेली दहा वर्ष, पंधरा वीस वर्ष काम करत असताना आमच्या भागामध्ये वारकरी संप्रदाय आणि सप्ते आणि ही परंपरा इतकी स्ट्रॉंग आहे की माझ्या तालुक्यात दोनशे सव्वीस गावं आहेत टोटल. मृणालजी, प्रत्येक गावामध्ये दोन सप्ते होतात आणि आमच्याकडे पंढरपूरला ज्या वाऱ्या जातात तर वैजापूरमधून ज-, जवळपास शंभर सव्वाशे वाऱ्या या पंढरपूरला जातात. मला एक जाणवलं, हे जे हस्तदंती आपण ज्याला म्हणतो, एक इंटेलेक्च्युअल सर्कल जे आपण ज्याला म्हणतो, रेड कार्पेट ज्याला आपण म्हणतो, माध्यमं याच्यातून आपण सतत जे सांगायचा प्रयत्न करत असतो, याला आपल्याला कन्व्हिन्स करण्यासाठी ना आपला इंटेलेक्ट आणि आपलं शिक्षण हे त्या सर्वसामान्य माणसामध्ये, त्या शेवटच्या माणसामध्ये आणि आपल्यामध्ये ना खूप मोठी दरी निर्माण करतं. प्रचंड आपण वेगाने बाहेर फेकले, बाजूला फेकले जातो, लांब फेकले जातो त्यांच्यापासून. तर मला हे जाणवलं की सगळ्यात आधी ना आधी त्यांच्यातलं आणि त्यांच्यासोबत कनेक्ट आपल्याला इस्टॅब्लिश करावं लागेल. आणि तो कनेक्ट मी असं सांगितलं की एकदा अध्यात्म आणि वारी आली की तो माणूस आपोआप आपलासा होतो. म्हणून स्टेथोस्कोप बाजूला काढून टाळ, एका जुगलबंदीमध्ये मला आठवतं की मला ते जुगलबंदी करता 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 त्या टाळाच्या वायर म्हणजे ती जी दोरी असते त्याच्या स्पेसमध्ये आपलं बोट असतं, तर ती वारी, ती जुगलबंदी इतकी जोरात झाली की माझं बोट चेमटून मला म्हणजे अक्षरशः ते मांस त्याच्यातून बाहेर आलं. पण मला ते पेन त्या जुगलबंदीमध्ये कळलं पण नाही. घरी गेल्यानंतर हात धुताना मला कळलं, अरे हे काय झालं. इतकी तल्लीनता, म्हणजे मला म्हणायचं की इतका कनेक्ट जो असतो ना, तो कनेक्टसाठी ही आरोग्यवारी.